नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. गेले काही दिवसांपूर्वी आपण बस डेपो बदलापूर पश्चिम जवळचा एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये आपण बघितलं होतं की या ठिकाणी जो प्रवास आहे तो जीवघेणा प्रवास ठरत होता. अर्थात या ठिकाणी नको असलेलं स्पीड ब्रेकर्स आणि खड्डे यांमुळे जो आहे पुढचा मार्गच प्रवाशांना समजत नव्हता. आता हा रस्ता जो आहे व्यवस्थितरित्या या ठिकाणी कालच अशी माहिती मिळाली आम्हाला की काल रात्री जे आहे पालिकेअंतर्गत या रस्त्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. पहिले देखील हा रस्ता 2 महिने बंद होता, मात्र त्यानंतर देखील तीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली होती. आता देखील हा रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. आता सगळ्यांनी पुन्हा एकदा जे आहे पालिकेला आपण कॉपरेट करायचं आहे की हा रस्ता, नाहीतर मग परत असं होईल की आता काही नागरिक जे आहेत आता सुद्धा हे सुतळी जे आहेत बंद केलेला आहे रस्ता, तर ते काढून दोरी काढून जे खालून मार्ग काढतायत त्यांचा, तर असं करू नका. आता हा रस्ता जर थोडाफार प्रमाणात चांगला वाटतो आहे, परंतु बघूया आता जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत समजणार नाही. एकदा का हा रस्ता व्यवस्थितपणे सुकला की मग नंतर कळेल आपल्याला की कसा रस्ता बनलेला आहे. परंतु पुन्हा एक या ठिकाणी बघण्यासारखी गोष्ट आहे की बघा रस्ता बनला आहे, परंतु याच्यामध्ये पाणी अजूनही तुंबलेलं आहे. मग आता प्रश्नचिन्ह असं आहे की नेमका हा कशा दर्जाचा रस्ता आहे, ही दर्शक आम्हाला सांगतील तर खूप बरं होतील. पाणी तुंबलेलं आपल्याला इथे दिसतंय, परत हे पण वाहून जाईल का? आणि पाऊस जर पडला, आज पाऊस तर नाहीये, आज ऊन आहे म्हटल्यावरती ठीक आहे, लवकर हा रस्ता कडक होईल, लवकर सुकेल आणि जो आहे वाहतुकीसाठी लवकरात लवकर चालू होईल. परंतु हे पाणी आताच आपल्याला तुंबलेलं दिसतं आहे म्हटल्यावरती एक समांतर अजून करायला पाहिजे होता, परंतु होऊ शकतं की पुढे ब्लॉक्स लावलेले आहेत म्हणून. तर इथल्या नागरिकांच्या अशा प्रतिक्रिया येत आहेत आपल्याला. आणि इथे जिथे आपण उभं आहोत तिथे सुद्धा जर बघितलं असेल तुम्ही तर ओबडधोबड पद्धतीने सध्या हा रस्ता बुजवला गेलेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी फक्त खड्डे दिसत होते त्या ठिकाणी ठिगळ लावल्यासारखा बुजवला गेला आहे. परंतु असू द्या, बदलापूरकरांसाठी तेवढं सुद्धा खूप खूप जास्तच आहे, कारण जीवघेणा प्रवास या ठिकाणी होत होता. आणि आपल्या महाराजांचं स्मारक देखील इथेच होतं आणि जवळून येतानाच जे आहे अतिशय धोकादायक असा हा मार्ग झाला होता. थोडे दिवस आता बंद राहील, परंतु जर पाऊस पडला तर असं वाटतंय की हा पण धो धो धुवून निघेल, तर त्याची वाट बघूया नेमकं काय होतं. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच येऊ द्या. आणि या कामाबद्दल तुम्ही कशा पद्धतीने कौतुक कराल? हा फक्त फोटो काढायसाठी बनवला गेला आहे की कायमस्वरूपी हा रस्ता आता असाच राहणार आहे, हा देखील एक मोठा प्रश्नचिन्ह इथे निर्माण होतोय. कारण जशा पद्धतीचं काम इथे केले गेलेलं आहे तशा पद्धतीने कौतुकही केलं पाहिजे आणि प्रश्न देखील अनेक निर्माण होतात. तर ते प्रश्न काय असतील तुम्ही सांगा. चला बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.